भारतीय रेल्वे लवकरच प्रवाशांसाठी एक नवीन सुविधा आणतीये, ज्यात तुम्हाला तुमच्या तिकिटावरची तारीख बदलता येणार, तेही अधिकचे पैसे किंवा फीज न देता. म्हणजे तुम्हाला प्रवासाची तारीख बदलायची असेल तर नवीन तिकीट घेण्याची काहीच गरज नाही. नाही कळलं? आता समजा जर तुमच्याकडे दहा तारखेचं तिकीट आहे आणि तुम्हाला वीस तारखेला प्रवास करायचा आहे, तर आता तुम्हाला नवीन तिकीट काढण्याची काहीच गरज नाही. सध्याच्या नियमानुसार एकदा काढलेल्या तिकिटाची तारीख बदलता येत नाही, ती कॅन्सल करूनच नवीन तिकीट घ्यावं लागतं आणि तरी सुद्धा कन्फर्म सीट मिळेल याची खात्री नसते. पण आता नवीन नियम लागू झाल्यानंतर जुन्या तिकिटावरची तारीख बदलता येणार आहे. पण हा तारीख बदलून पण कन्फर्म सीट मिळेल याचं खात्री नाही. सीट मिळणं हे ट्रेनच्या क्षमतेनुसार आणि उपलब्ध जागांवरच अवलंबून असेल. तरी सुद्धा जर सीट मिळालीच तर थोडे जास्त पैसे मोजावे लागतील. आता कुठे तारीख बदलता येईल? तर प्रवासी रेल्वेची वेबसाईट किंवा I R C T C app वरून तुम्ही तारीख बदलू शकता. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलंय की ही नवीन सुविधा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होईल. यामुळे तिकीट कॅन्सल करणं आणि डबल बुकिंगचं टेन्शनही संपेल. म्हणजे आता कॅन्सल नाही तर डेट चेंज करा आणि निर्धास्त प्रवास करा.